तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर मित्रांनो, आज आहे मित्रांनो नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस आणि सकाळचे पाच वाजून एकोणपन्नास मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत. आणि या सकाळच्या वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी आणखीन एक नवीन अपडेट ह्या ठिकाणी घेऊन आलेला आहे. सो मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एशियन पेंट्सबद्दल. सो मित्रांनो, एशियन पेंट्सबद्दल तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पेंट सेक्टरची मित्रांनो एक दिग्गज कंपनी आहे आणि सध्या तेवीसशे छत्तीस रुपये पन्नास पैसे मित्रांनो कालचं क्लोजिंग प्राईस ह्या स्टॉकचं आहे. लॉंग टर्ममध्ये जर मित्रांनो रिटर्न बघितले तर आतापर्यंत मल्टीबॅगर रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत मित्रांनो. एकोणीस हजार टक्क्यांपेक्षाही जास्त रिटर्न्स ह्या स्टॉकने मित्रांनो I P O आल्यापासून ह्या ठिकाणी आपल्याला दिले आहेत. सो अर्थातच खूपच चांगल्या पद्धतीने ह्या स्टॉकने इन्व्हेस्टर्सना त्यांची वेल्थ बनवून दिलेली आहे. पण जर सध्याचा जर मित्रांनो तुम्ही विचार केला तर ह्या ठिकाणी जो काही ह्याचा लाईफ टाईम हाय बनला होता मित्रांनो, जो लाईफ टाईम हाय बनला होता तो कितीचा बनला होता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. बावन्न वीकचा जो हाय आहे तो तीन हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये नव्वद पैशाचा ह्या ठिकाणी हाय आहे आणि तेथून आत्तापर्यंत स्टॉक ऑलमोस्ट मित्रांनो तेहतीस टक्के ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, फॉल झालेला आहे. सो हा स्टॉक आता सध्या आपण खरेदी केला पाहिजे का आणि जर खरेदी केला तर कशा पद्धतीने आपण तिथे स्ट्रॅटेजी अप्लाय केली पाहिजे त्याविषयी आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ओके, आणि त्याविषयी तर आपण चर्चा करूच, पण त्याचसोबत ह्या स्टॉकमध्ये इतका जो मोठा फॉल आलेला आहे त्याचं कारण काय त्याविषयी सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, सो चला आता मित्रांनो बघू शकता सध्या ह्यामागे एक दोन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं मित्रांनो काय महत्त्वाचं कारण आहे की ह्याचं जे काय रॉ मटेरियल आहे ते काय आहे मित्रांनो, क्रूड ऑइल आहे. ओके, सो क्रूड ऑइल जे काय आहे मित्रांनो त्याचा वापर करूनच ह्या ठिकाणी पेंट बनवला जातो. आणि सध्या इस्रायलचे जे काय मित्रांनो वॉर सिच्युएशन चालू आहेत त्याच्यामुळे क्रूड ऑइल जे होतं मित्रांनो ते लाईफ टाईम हायवरती ह्या ठिकाणी पोहोचलेलं होतं. आता सध्याचा जर तुम्ही क्रूड ऑइलचा मित्रांनो दर ह्या ठिकाणी पाहिला तर तुम्हाला एक गोष्ट निदर्शन असेल. ओके, मी तुम्हाला डायरेक्टली ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. सध्या क्रूड ऑइलचा जो दर आहे मित्रांनो त्र्याहत्तर डॉलर पर बॅरल बॅरलवरती ह्या ठिकाणी काय होत झालेला आहे, जाऊन पोहोचलेला आहे. सो अर्थातच जो खूपच जास्त हाय आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी थोडासा प्रिव्हियसमध्ये गेलात म्हणजे दोन हजार बावीसमध्ये हा एकशे एक डॉलरवरती जाऊन पोहोचला होता. अर्थातच क्रूड ऑइलचा दर आता थोडासा कमी आलेला आहे मित्रांनो, पण तरीसुद्धा मित्रांनो आणखीन हा क्रूड ऑइलचा दर मित्रांनो काय होऊ शकतो ह्या ठिकाणी वाढू शकतो. ओके, I think माझ्या मते येस बरोबर आहे. क्रूड ऑइलचा जो काही दर आहे मित्रांनो तो एक साधारणतः त्र्याहत्तर डॉलरच्या आसपासच दोन या ठिकाणी पोहोचलेला आहे. अजून थोडासा दर खाली आला तर मित्रांनो ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, ह्याचे जे काही रॉ मटेरियल्स आहेत पेंट इंडस्ट्रीसाठी ते स्वस्त होऊ शकतात आणि त्यानंतर मग स्टॉकचं प्राईस या ठिकाणी वाढू शकतं. आता सध्या तर क्रूड ऑइलचा दर खाली आलेला आहे, मग ह्या ठिकाणी तरीसुद्धा ह्या ठिकाणी जे काही स्टॉकचं प्राईस आहे ते का पडतं आहे. सो मित्रांनो बघा, अजूनसुद्धा ज्या काही वॉर सिच्युएशन्स आहेत त्या वॉर सिच्युएशन्स अजूनसुद्धा ह्या ठिकाणी थंड झालेल्या नाही आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा क्रूड ऑइलचे जे काही प्राईस आहेत ते वाढू शकतात असा अंदाज आहे, ज्याच्या कारणाने काय होतं आहे या स्टॉकमध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. ओके, आता दुसरं कारण काय मित्रांनो, आता सप्टेंबर क्वार्टरचे जे काही ह्याचे रिझल्ट्स होते, आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचाच प्रयत्न करतो. सप्टेंबर दोन हजार चोवीस क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स होते मित्रांनो ते निराशाजनक होते का खूप जास्त, कारण मागील क्वार्टरचा मित्रांनो जर तुम्ही ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट पाहिलात तर तो होता मित्रांनो अकराशे सत्त्याऐंशी करोडचा आणि आता आहे सहाशे चौऱ्याण्णव करोडचा. म्हणजे ह्या क्वार्टरमध्ये जे एकदम मित्रांनो ह्या ठिकाणी प्रॉफिट्स पडलेले आहेत त्याच्या कारणाने सुद्धा ह्या स्टॉकमध्ये एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सो मित्रांनो हा तर क्वार्टरली रिझल्ट होता, पण नेक्स्ट क्वार्टरमध्ये ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, ह्याचे जे काही नेट प्रॉफिट्स आहेत ते सुधरू शकतात. ओके, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये पुन्हा एकदा तेजी आपणाला पाहायला मिळू शकते. सो ह्या टेम्पररी इश्यूमुळे सुद्धा काय झालेलं आहे, स्टॉकच्या प्राईजवरती प्रेशर बनताना आपणाला दिसत आहे. सो सध्याच्या लेवलवरती मित्रांनो आपण ह्या स्टॉकमध्ये खरेदी करूया का त्याविषयी आपण चर्चा करूया. सो एक गोष्ट चांगली झालेली आहे मित्रांनो, हा स्टॉक तेहतीस टक्के पडल्या कारणाने जो काही ह्याचा पी आहे तो पी खूप जास्त कमी आलेला आहे. आता ह्याच्या इंडस्ट्रीमध्ये मित्रांनो जे काही अदर स्टॉक जे आहेत किंवा ज्या काही अदर पेंट कंपनीज आहेत त्यांचे जे काही पी आहेत त्या पीच्या बरोबर ह्या ठिकाणी मित्रांनो ह्या स्टॉकचा पी ह्या ठिकाणी सध्या येऊन पोहोचलेला आहे, ज्याच्या कारणाने मित्रांनो व्हॅल्युएशन एकदम ह्या ठिकाणी फेअर झालेलं आहे. पी तुम्ही बघितलं तर सत्तेचाळीस पॉईंट सहासष्टचा ह्या ठिकाणी पी झालेला आहे, म्हणजे घेण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आता आपण मित्रांनो चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये आता आपण जर बाईंग करत असू सो बाईंगची स्ट्रॅटेजी आपण कशा पद्धतीने ह्या ठिकाणी बनवायची आहे. सो चला आता मित्रांनो बघा, सर्वप्रथम तर एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्नचा ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन झालेला आहे आणि सध्या एका सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक येऊन पोहोचलेला आहे. आतापर्यंत जो काही लो आहे तो बावीसशे छप्पन रुपयाचा लो आहे. सो ह्या ठिकाणी मित्रांनो हा स्टॉक आता सध्या सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. आता जो काही सपोर्ट लेवल मी ड्रॉ केला होता तो एक साधारणतः त्याच लेवल होता, बावीसशे सदतीस रुपये ते एकवीसशे पंच्याहत्तर रुपयांच्या आसपास होता. पण ऑलमोस्ट तेथेच येऊन हा स्टॉक काय करतोय, बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो सध्याच्या लेवलला मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करायला सुरुवात करू शकता, कारण आता एक दहा ते पंधरा दिवसांमध्ये मित्रांनो डिसेंबर क्वार्टरचे रिझल्ट ह्या ठिकाणी अनाऊन्स होतील, त्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये एक मोठा अपमूव आपल्याला पाहायला मिळू शकतो. सो ह्या ठिकाणी तुम्ही थोडीशी क्वांटिटी खरेदी करायला सुरुवात करू शकता. आता नेक्स्ट ह्यासाठी मित्रांनो जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट आहे तो इम्पॉर्टंट सपोर्ट काय आहे, अठराशे सेहेचाळीस रुपये मित्रांनो ह्यासाठी काय नेक्स्ट इम्पॉर्टंट सपोर्ट ह्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे जर सपोज करा ह्या ठिकाणी काय झालं, बावीस तेवीसशे चौतीस रुपये सॉरी ह्या ठिकाणी जर सपोज करा एकवीसशे पंच्याहत्तर किंवा बावीसशे सदतीस हे जे काही लेवल आहे, ठीक आहे, ते लेवल मित्रांनो जर ह्या ठिकाणी स्टॉकने तोडलं, एक एकवीसशे पंच्याहत्तर रुपयांच्या आसपास ह्या ठिकाणी हा स्टॉक खाली गेला, त्याच्या खाली जाऊन क्लोजिंग करायला सुरुवात केली तर डेफिनेटली आपल्याला जे सेकंड लेवल दिसू शकतात ते अठराशे सेहेचाळीस रुपयाचे ह्या ठिकाणी दिसू शकतात. पण सध्या तरी ह्याची प्रोबॅबिलिटी ह्या ठिकाणी खूप जास्त कमी वाटते मला, पण तरीसुद्धा आपण त्याच्यासाठी सुद्धा तयार राहायचं आहे. त्यामुळे जर तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करणार असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही एक दोन क्वांटिटी बाय करू शकता किंवा दहा क्वांटिटी बाय करू शकता, जशी तुमची फायनान्शियल कॅपॅसिटी आहे त्यानुसार. ओके, आता सपोज करा ह्या ठिकाणी जर सपोज करा तुम्ही दहा क्वांटिटी बाय केली तर अठराशे सेहेचाळीस रुपयेवरती तुम्ही काय करा, वीस क्वांटिटीज बाय करा. म्हणजे अशा पद्धतीने असेंडिंग पॅटर्नमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी ॲव्हरेजिंग करत गेलात तर तुमचं जे काही ॲव्हरेज प्राईस आहे ते कमी होतं आणि ज्यावेळेला स्टॉक अप ट्रेंडला जायला सुरुवात करतो त्यावेळेला एक चांगला प्रॉफिट तुम्हाला ह्या ठिकाणी मिळतो. सो सध्या हा स्टॉक खरेदी करण्यासाठी मित्रांनो एक चांगला ह्या ठिकाणी काय आहे एक संधी आहे असं मला सध्या तरी वाटतंय. अर्थातच खूप चांगली कंपनी आहे, लॉंग टर्ममध्ये खूप चांगले रिटर्न्स दिलेले आहेत, पण अगेन ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस, Technical analysis आणि जे काही मित्रांनो फंडामेंटल्स आहेत त्याच्या बेसिसवरती मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट्स मित्रांनो ह्या ठिकाणी सुधरू शकतात. जर तुम्हाला काही शंका वाटते तर तुम्ही एक दहा पंधरा दिवस वेट करा, ज्यावेळेला ह्याचे क्वार्टरली रिझल्ट्स अनाऊन्स होतील क्वार्टरली रिझल्ट्समध्ये नेट प्रॉफिट ह्याचे वाढून येतील तेव्हा तुम्ही हवं तर काय करू शकता, ह्याच्यामध्ये बाईंग करू शकता. पण मला असं वाटतं की नेट प्रॉफिट जे आहेत ते मित्रांनो ह्या ठिकाणी काय येऊ शकतात, वाढून येऊ शकतात, अशी ह्या ठिकाणी मला सध्या प्रोबॅबिलिटी वाटते. जर नेट प्रॉफिट आणखीन कमी झाले सो ह्या ठिकाणी तुम्ही थांबवू शकता. अठराशे रुपयांच्या आसपासच्या लेवलसाठी तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी वेट करू शकता. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत द्यावाला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.